कराड दक्षिण येथील महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश होतील. मी आदरणीय फत्तेसिंह धनाजीराव जाधव भैया यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. आदरणीय रविदादांना विनंती करतो की त्यांनी फत्तेसिंह धनाजीराव जाधव भैया यांचं स्वागत करावं. हे सरपंच आहेत ग्रामपंचायत सैदापूर येथील. यानंतर अनिल एकनाथजी जाधव, उपसरपंच, ग्रामपंचायत सैदापूर. यानंतर दत्तकुमार शंकर देसाई यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, अतुलबाबा भोसले आणि मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीत यांचा प्रवेश होतोय. यानंतर श्री रमेश रामकृष्ण जाधव, चेअरमन, सैदापूर विकास सेवा सोसायटी. श्री शरद दत्तूजी जाधव, माजी चेअरमन, संचालक, विकास सेवा सोसायटी सैदापूर. श्री सीताराम नाना जाधव, माजी चेअरमन, संचालक, विकास सेवा सोसायटी सैदापूर. यानंतर.